मोदी की गॅरंटी. कसली गॅरंटी? म्हणजे गॅरंटी यांची हीच आहे. मी मागे सुद्धा सभेत बोललो, यांची माणसं सगळीकडे फिरतात. म्हणजे भाजपचं आता काय झालंय मुकुलजी, व्हॅक्युम क्लिनर झालेलं आहे. व्हॅक्युम क्लिनर तुम्हाला शेतकरी दादा तुम्हाला नाही कळणार, शहरी भागामध्ये असतो. म्हणजे तो असा एक दांडा असतो, पाईप, मग टेबलाखाली, खुर्चीखाली, कुठल्या फटीमध्ये काय धूळ असली का ते दांडकं घालायचं, मग ती धूळ सगळी खेचून त्या मशीनमध्ये येते, त्याला म्हणतात व्हॅक्युम क्लिनर. मग तशी यांची भाजपची माणसं फिरतात आणि कुठल्या कुठल्या पक्षामध्ये कोण कोण भ्रष्टाचारी आहेत ते शोधतात, मग लावतात त्यांचं व्हॅक्युम क्लिनर, भ्रष्टाचाराला आत घेतात, धुवून टाकतात. अब तुमको कुछ नहीं होगा, ये मेरी गॅरंटी है, मोदी की गॅरंटी है. मग मोदीजी, मला तुम्हाला विचारायचंय की तुमच्यावरती ही पाळी का आली? आज ठीक आहे, माझ्यासोबत काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, कम्युनिस्ट आहे, संभाजी ब्रिगेड, सगळे सगळे आहेत, महाविकास आघाडी आहे. पण गेल्या वेळेला तर आम्ही तुमच्या सोबत होतो, एक शिवसेना म्हणून आम्ही सोबत होतो. शिवसेना सोबत होती त्यावेळी तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रचाराला किती वेळा आला होतात? दोन, तीन, चार सभा जास्तीत जास्त घेतल्या असतील. पण आज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात जावं लागतंय, दारोदारी भटकावं लागतंय, मतांची भीक माझ्या महाराष्ट्राकडे मागावी लागते. कारण तुम्ही आजपर्यंत कोणी केलं नाही ते पाप गद्दारांकडनं करून घेतलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याला कलंक लावण्याचं पाप तुम्ही तुमच्या गद्दाराच्या माध्यमातून केलं. Uddhav Thackeray, Uddhav Thackeray संपवलात ना तुम्ही. संपूर्ण मोदींपासून, शहांपासून देशातला संपूर्ण सगळा भाजप आज माझ्या अंगावर येतोय. Uddhav Thackeray, Uddhav Thackeray. अरे एक साधा माणूस त्याचा पक्ष चोरला, त्याचं चिन्ह चोरलं, वडील चोरायचा प्रयत्न केला, पण अजून जनता तुमच्या सोबत येत नाही, त्याला मी काय करू? तुमचं पाप आहे ते. संपवताय ना उद्धव ठाकरेला, संपलाय ना उद्धव ठाकरे, मग का महाराष्ट्रामध्ये येत आहे? सोडून द्या. नकली शिवसेना म्हणे माझी नकली शिवसेना, ही बघा नकली शिवसेनेचा असली दणका तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवतो. ही नकली शिवसेना म्हणता या देशभक्तांना आणि हे जे भगवे आहेत याच शिवसैनिकांनी मोदीजी तुम्हाला गेल्या वेळेला एकदा नाही दोन वेळा पंतप्रधान पदी बसवण्यासाठी मरमर मेहनत केली होती, घाम गाळला होता, कष्ट केले होते, उन्हातानाची पर्वा केली नव्हती आणि सरळ आज तुम्ही त्यांना नकली हिळून जाता. अरे नकली शिवसेना म्हणाला ती काय तुमची डिग्री आहे? तुमची डिग्री वाटली तुम्हाला की काही दाखवलं तरी चालेल? पण एक तर यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही. आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा हातामध्ये घेतलाय त्या शिवरायाच्या मावळ्याला तुम्ही नकली म्हणता. मोदीजी, तुम्हाला याची किंमत या निवडणुकीत महाराष्ट्र तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आज आणखीन एका गोष्टीसाठी मी पत्रकार परिषद घेतली, बघितले का तुम्ही? काय विषय होता? जरा बोला ना जोरात, जोरात द्या घोषणा, जोरात, बरोबर ना? हे भवानी माता आणि शिवाजी महाराज आपल्या हृदयातून कोणी काढू शकता? अरे तुमच्या सातशे पिढ्या उतरल्या तरी माझ्या महाराष्ट्राच्या हृदयामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी माता बसलेली आहे तिला तुम्ही सातशे पिढ्या उतरल्या तुमच्या तरी तुम्ही काढू शकणार नाही. हे जे गाणं आज तुम्हाला ऐकवलं, मशालीचं गाणं, मशाल गीत, काय आम्ही घोड मारले तुमचं? आम्ही बोलणार जय भवानी जय शिवाजी. मी आज सुद्धा बोलतो, उद्या सुद्धा बोलतोय. निवडणूक आयोगामध्ये हिंमत असेल तर माझ्यावरती कारवाई करून दाखवा. तुम्ही जय श्रीराम म्हणता, आम्ही सुद्धा जय श्रीराम म्हणतो. तुम्ही तिकडे कर्नाटकामध्ये बजरंग बली की जय बोलून मतदान करा म्हणता. अमित शाह तिकडे मध्य प्रदेशमध्ये तुम्ही जर का आमचं सरकार बनवलं तर तुम्हाला रामललाचं दर्शन मोफत देऊ म्हणता. आम्ही तसं बोललोय, पण आम्ही आमच्या भवानी मातेचा गजर केला, कारण भवानी माता आमच्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, छत्रपतींचं कुलदैवत. ती भवानी माता, अरे तिला वंदन केल्याशिवाय आणि तिला वंदन करूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. ती माझी भवानी माता, तिचे आशीर्वाद हे माझ्या जनतेच्या रूपाने माझ्या समोर बसलेले आहेत. पण तुम्ही वेडेवाकडे काही कार्य कराल, एक तर तुम्ही म्हणजे निवडणूक आयोग, तुम्ही माझं नाव, शिवसेनेचं नाव गद्दारांना दिलं, माझं चिन्ह त्यांना दिलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला आम्ही दाखल केला, आम्ही लढतो आहोत. आणि मला खात्री आहे की लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि ती जिवंत ठेवायला माझे मर्द सैनिक सगळे बसलेले महाविकास आघाडीचे हे कार्यक्षम आहेत. आपण जे लढतो आहोत ते त्याच्यासाठी लढतो आहोत. हे पन्नास खोके पन्नास खोके तुम्ही जे ओरडताय ना, हे असं खोकेबाज सरकार हे तुम तुमच्यावरती राजवट करते, तुम्हाला चालतंय? मग तुमच्या मताला किंमत काय? जर खोके देऊन जर मी गद्दार घेऊन सरकार स्थापन करणार असेल तर मी निवडणूक लढवत नाही. येऊ दे किती लोक, मी काय खोके फेकतो आणि गद्दाराने विकत घेऊन मी होतो ना पंतप्रधान.
ही जी काय वृत्ती यांनी आणलेली आहे भाजपाने, म्हणजे एक तर जे त्यांच्याशी लढतायत, देशासाठी लढतायत, त्यांना बदनाम करून टाकायचं, कुटुंबाची बदनामी करायची, वेडेवाकडे आरोप करायचे, आणि एक तर भाजपामध्ये या नाही तर तुरुंगात जा. काही नेबलेट लोक गेली. जसं मोकुलजी तुम्हाला माहिती असेल, जागा वाटपाच्या चर्चेला तुमच्यासोबत तुमचे नेते बसायचे. कोण? म्हणजे मला खरंच कीव येते आता भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाडखाऊ जनता पक्ष म्हणतो किंवा भेकड जनता पार्टी म्हणतो, त्यांची मला आता कीव येते. अरे तुमच्यासोबत आम्ही होतो, आता तुमचं काय झालंय की सगळं बदनाम. म्हणजे मी मागे सांगितलं ना की त्यांची माणसं फिरतात, मग एकेकाने घेऊन जातात, मग त्यांचं ते त्यांचं एक मंडळ बसतं, हा हा माणूस आणलाय, किती कोटीचा घोटाळा केलाय, यांनी पाच कोटीचा केलाय, चल रे त्याला कोणतरी फालतू रस्त्यावरची लोक घेऊन जा घेऊन जा. यांनी किती केलेला आहे? यांनी शंभर कोटीचा केलेला आहे, ठीक आहे जरा बाजूला घे. यांनी किती कोटीचा केलाय? पाचशे कोटीचा केलेला आहे, हा जरा या बाजूला घे. यांनी कितीचा केलाय? सत्तर हजार कोटी. अरे ये तुला मांडीवर घेतो. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढा मान मोठा. बरं, सत्तर हजार कोटीचा घोटाळा कोणी केला? मोदी. आणि ज्यांनी घोटाळा केला सत्तर हजार कोटीचा, त्याच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कोणी दिल्या? मग लुटतंय कोण?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.